साधारणपणे ई मुलाखतची जून दोन हजार चोवीस पासून येरोडा कारागृहात सुरुवात झालेली आहे फिजिकल मुलाखतीसाठी साधारण दोन हजार चोवीस मध्ये आमच्याकडे जवळपास बाराशे बंद्यांची ई फिजिकल मुलाखत होत होती परंतु सद्यस्थितीमध्ये जशी ई मुलाखत सुरू झाली त्यामध्ये कमालीची घट झाली असून जवळपास हेच प्रमाण आता बाराशेवरून सातशेपर्यंत पर्यंत आलेलं आहे एक एन आय सीने एक पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे एन पी आय पी पोर्टल त्या पोर्टलवरती जाऊन नातेवाईक किंवा वकील बंद्यासाठी भेटीची नोंदणी करतात त्या बाबतीतले जे माहिती आहे ती आपण बाहेर मुलाखत कक्षाच्या बाहेर बंद्याचे नातेवाईक भेटायला येतात त्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत कारागारच्या बाहेर आमचे अधिकारी कर्मचारी काउन्सलिंग करत आहेत बोर्ड्स विविध लावलेले आहेत विविध हँडबिल्स तयार केलेले आहेत त्यांचासुद्धा आम्ही प्रसार करतो आहे त्यांनी विनंती जेलला टाकल्यानंतर जेलमध्ये जे अधिकारी कर्मचारी असतात त्यांची विनंती नियमानुसार आ, असेल तर ती विनंती मान्य करतात मान्य केल्यानंतर त्यांना एक मान्य केल्याबाबतचा ईमेल त्यांच्या रजिस्टर्ड ईमेल आय डीवर पोहोचतो त्या ईमेल आय डीवर त्यांची डेट आणि टाईम दिलेला असतो त्या टाईमवर त्यांना जॉईन करायचं असते बंदी त्यावेळेस आपण कारागृहामध्ये वेगवेगळ्या सेक्शनमध्ये बंदी असतात त्यांना आपण त्या त्या टाईम स्लॉटला इथं उपस्थित करतो ई मुलाखत कक्षामध्ये आणि आल्यानंतर आपण बंद्याच्या वकिलांकडून किंवा नातेवाईकांकडून त्यांचं आय डी कार्ड जे आहे ते त्याचे ब्लड रिलेटिव्ह आहेत त्याची खात्री करतो आधार कार्ड पॅन कार्ड जे काही ओळखीचे पुरावे आहेत ते चेक करतो ते चेक केल्यानंतर त्यांना आपण ई मुलाखत सुविधा सुरू करतो फिजिकल मुलाखतीच्या किमान पन्नास टक्केपर्यंत जरी ई मुलाखत घेतल्या तर आमचं उद्दिष्ट साध्य होईल अशा प्रकारे आमचं नियोजन आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय ई मुलाखत सुविधेमुळे नातेवाईकांचा वेळ श्रम पैसा याची बचत होते मोठ्या प्रमाणात वकिलांची सुद्धा गैरसोय होत होती फिजिकल मुलाखतसाठी साठी येण्याकरता मोठ्या प्रमाणात कारागारच्या बाहेर गर्दी सुद्धा होत होती त्यामुळे आता वकिलांनासुद्धा बंद्यांच्या ही सुविधा अत्यंत कामी येत असून घर बसल्या किंवा कोर्टातून सुद्धा वकील बंद्यांच्या भेटी सद्यस्थितीत घेत आहे जे आजारी नातेवाईक असतील किंवा वयस्कर नातेवाईक असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना घर बसल्या मोबाईल लॅपटॉप कॉम्प्युटरच्या माध्यमातून घर बसल्या ई मुलाखत घेता येते त्यामुळे बंद्यांचा तसेच नातेवाईकांशी संपर्क राहतो आणि त्यांचं मानसिक स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्यास मदत होते रजिस्ट्रेशनची संख्या वाढलेली असून ई मुलाखत घेणाऱ्या बंद्यांचा देखील आकडा दिवसेंदिवस वाढत आहे त्यांचे नातेवाईक त्यांची मुलं वन वन कारागराच्या बाहेर हिरून दिवसभर त्यांच्या नंबर येण्याची वाट बघत होते या सगळ्या गोष्टी आता थांबलेल्या आहेत बंद्यांचे नातेवाईक त्यांच्या घरूनच ई मुलाखत घेत असल्यामुळे बंद्यांनासुद्धा आनंद होत आहे आणि नातेवाईकसुद्धा सुखावले आहेत तर ही अतिशय चांगली संकल्पना असून यामध्ये आणखी जास्तीत जास्त बंद्यांनी सहभागी व्हावं साधारणपणे फिजिकल मुलाखतीच्या किमान पन्नास टक्केपर्यंत जरी ई मुलाखत घेतल्या तर आमचं उद्दिष्ट साध्य होईल अशा प्रकारे आमचं नियोजन आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहे